नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज संध्याकाळची वेळा, संध्याकाळी ब्लॉग सुरू करते. सकाळपासून करू गावात नाहीत, अं, जरा नगरपंचायतीकडे काम होतं, पण नगरपंचायतीकडे गेलं आहे. आणि जिम जॉईन करूचा भावानो, बॉडी बॉडी बनवू ना, काटकुळू असे काडी पैलवान. जिम बिम जॉईन करूचा, त्याच्यामुळे वर इले. वर आपल्या ते टॉप फ्लोअरला बघू शकता बॉडी टेम्पल असा. आतमध्ये जाऊन विचारते आता कसा काय, आता उद्यापासून जॉईन करूचा माका तरी, त्याच्यामुळे आज जाऊन जरा एन्क्वायरी करून येऊया सगळी. चला तर मग आता जाऊया जिमकडे. वरती स्टेअरकेस बघूया काय होतं आता. चला आता जस्टच जस्ट म्हणजे जस्टच आतमधनं भेटान इले बाहेर. उद्याचा काय तर विचारून इले. मग पहिले धुकधुक होत होती, पण म्हटलं जाऊया चला आता काय करूचा, फेस करायचं सगळ्याक, त्याच्यामुळे विचारून इले. आता पुढे बघूया, उद्यापासून जॉईन करूचा जिम. त्यामुळे चला बी रेडी. काय काय गरजेचं इक्विपमेंट्स आणि म्हणजे इक्विपमेंट्स म्हणजे काय काय कसं आउटफिट वगैरे तसं काय सांगितलेलं आहे दादान. दादा म्हणजे सर आहे आता, दादा म्हणा जमायचं नाही, सर म्हणा बया. मी सगळ्यांका दादा काका मामा सगळा ह्याच चाललेला असा, आता असं सर म्हणा बया. सर सांगितलेला सरांना सगळा, त्याच्यामुळे आता उद्यापासून जॉईन करूया. ट्रेनर म्हणजे चांगला, जिमची अवस्था तरी खूप चांगली आहे. मग नंतर कधी कधी येत राहिला वरचेवर काय दाखवत तुमका. चला तर मग आता परत पाठी जाऊया. गेले शूट करू आला तर नक्कीच दाखवेन तुमका. चला पेट्रोल भरू जाते आधी. माझ्यावर खूप मंद गावाचं नाही काय, सगळं विचारून इले, पण आता मूळ मेन असा टायमिंग, तोच टायमिंग विचारूक नाही. तो एवढं ह्या झाले मी की टायमिंगच विचारूक नाही, नर्वस झालेले <laughs> सोडा. चला तर मग आता परत टाईम वगैरे विचारून इले. सकाळी साडेदहापर्यंत येऊ शकतो, नाही तर संध्याकाळची एक रुटीन असता, नंतर संध्याकाळी पाच नंतर तेव्हा येऊ शकतो. मी काय सकाळचं होतो तिकडे जरा, सकाळ जरा चांगला असता ना, सकाळचं बघायचा मस्त आहे की चिल्ड. चला आता फिरत फिरत इलेले असे जाऊन येऊया. आता परशाने आर्यन म्हणून आर्यनच्या घराकडे येले, आर्यनच्या घराकडे येले. समोर टॉमी बसलो, थांबा तुमका दाखवते आर्यनचं कुत्रो चाललेलो असा सावाद बिवाद तरी पण भीती वाटता. आणि हे इकडे परशा आमचं <laughs> परशा बसले, टॉमी
तेच बोललो येतोय आधी मध्ये.
यो परशा
लवकर आला राहुल.
<laughs> आलो म्हटलं जाऊन येऊया. तर आता बघूया टॉमी येता काय बघूया आमच्याकडे. टॉमी टॉमी ये टॉमी,
ते जाऊ दे तुला ना.
चप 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 टॉमी इलेलो आहे बघ. टॉमी आमचे टॉमी, सोनू टॉमी, ए टॉमी मस्ता माणसं आलेलो हा. कधी याव आहे मधीच काहीतरी दुःखात बिकात रग दुखती रगवर हात ठेन वाटलायत माझी. आधीच काहीतरी झाला ते का, उष्णता चालली आहे त्याची. उगीच मी उगीच छेडू नको ते. चला रवा दे लांब, बाय टॉमी.
ये टॉमी घेऊन ये. टॉमी हान, come come Tommy, Tommy come
घेऊन या नाही, घेऊन या नाही ते.
come Tommy Tommy चुप. <laughs> टॉमी पळता भीता. आम्ही घेऊन येऊसाठी नारळ टाकलेलो पर्शन, घेऊनच येऊ नाही. चला आता आर्यनच्या घराकडून निघालेले असो. आता परत पुढे स्वारी. ही पाठी दोघं असत. आता मी पण माझी गाडी घेते आणि फुर
Holding you, I know for sure that it's love, it's true. I'm saving all.
Just तरी आता इलो आर्यनच्या काकांच्या घराकडे. पाठी घर दाखवते तुमका, बघून आश्चर्य होतं बघा असतं काय खतरनाक आहे बघा.
सिक्युरिटी पण असा.
सेक्युरिटी पासून सगळं असं आपल्याकडे. जाऊया आर्यनच्या काकांच्या घरात. जस्ट इलो पेट्रोल पंपात, जस्ट मी पेट्रोल भरलंय. मागे तुम्ही बघू शकता आर्यन पेट्रोल भरता. तरी आता फोटो वगैरे काढलो आणि आता परत आर्यनची मेडिकलमध्ये औषधं घ्यायची होती, ती घेतल्या नाहीत. आता परत पाठी जरा फिरायला जातो काहीतरी. तरी आता फिरत फिरत इलो, मुली डोंगरी जायचो प्लॅन होतो आणि आता जस्ट फिरता फिरता असे दिलो पोदार हायस्कूलकडे येलो. माझ्या पाठी हायस्कूल आहे पूर्ण, माझ्या पाठी हायस्कूल आहे पूर्ण या सगळा. ती आतमध्ये दिसत नाही हा, रात्र त्याच्यामुळे. नंतर दिवसाचे पण कधीतरी येऊया. आता मस्त एक. चला तर मित्रांनो, नुकतंच घरा गेले. मग असं टाइमपास करत बसलेले फोनवर जरा इंस्टाग्रामवर.
घरात बसान कंटाळलो, जस्ट तरी घराच्या बाहेर इले आता. जाऊया जरा फिरायला येऊया असं रस्त्यावर, बाकी घरातलं. किंवा मागे बघता खालचोच फ्लॅट आमचो असा. आता बाहेर जाते फिराक, फिरते बाहेर असोच. आणि माझ्या वाटी बघू शकतास या साईडला येऊन आतमध्ये हॉल असा, दुर्गाराम हॉल म्हणून हॉल हा. जर कोणाचं लग्न लावचं असेल माझ्या सबस्क्रायबरपैकी तर नक्कीच यावा, जवळ असे मी मी येईन, ब्लॉग बनवूया आपण त्याचो पण. पुढे जाऊया आता, पुढे पण बाहेर एक हॉल आहे तो पण दाखवते तुमका. फिरत फिरत इले मेन रोडवर इले आता. आणि पाठी तिकडे अंधारा हॉलकडे, माझ्या पाठी बघू शकतास त्या साईडला हॉल असा, त्यामध्ये पाठी बोर्ड दिसतला छोटासा असा एकदम दिसत नसला वाईट, पण ते हॉल हा. तर आता जायत नाही, आता कंटाळला. जर रोड क्रॉस करते आणि त्या बाकांवर जाऊन बसते. शांतता घेऊया जरा. शांततेच्या शोधात आम्ही अशीच रात्रीची भटकंती करतोय. साडेनऊ वाजून गेले आहेत तरी पण म्हटलं जाऊया तर फिरायला येऊया. काय करताल घरात बसा पण लय कंटाळते मी. पाठी बाकत बाकावर जाऊन बसते. चला तर मग परत आता माझे उठले बिटले काही गेले तर नक्कीच दाखवेन. चला तर मग बसान बिसान झालेला, माझे बसलेले अर्धा तास बसले तरी कंटाळलो, मच्छर जावाक लागलेले फोडल्यान मच्छरीन अक्षरशः. चला तर घरात जाऊया परत पाठी. चला तर मग आजच्या टी एवढाच. आजची एडिटिंग पण झालेली आहे, आता जस्ट एडिटिंग केलं आहे, आता एंडिंग ब्लॉग शूट करते आणि एडिटिंगमध्ये टाकते. चला तर मग आजच्या टी एवढाच, भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, अशीच मस्ती करत अशीच धमाल करत. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करू विसरा नको.